लाडके बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची सूचना व त्याचबरोबर एक गुड न्यूज पण आहे. लाडक्या बहिणीला भेटणार आहेत फेब्रुवारी महिन्याचा 2100 रुपयेप्रमाणे हप्ता. हो, एकदम बरोबर ऐकत आहात. आता याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. चला तर जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचा हप्ता 2100 रुपयेप्रमाणे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. हो, आता जानेवारी महिन्याचा हप्ता तर तुम्हाला 1500 रुपयेप्रमाणे तुमच्या बँक खात्यामध्ये जमाही झालेला आहे. 26 तारखेपर्यंत सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपयेप्रमाणे पैसे जमा झाले. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा निर्णय चालला आहे की लाडक्या बहिणीला फेब्रुवारी महिन्यापासून 2100 रुपये हप्ता करण्याची, म्हणजे तुम्हाला पहिला 1500 रुपये येत होता, आता तुम्हाला 2100 रुपये करण्याची त्यांचे निर्णय घेता येते. आता याबद्दल काही माहिती अजून आढळून आल्या तर तुम्हाला तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळेल. आता त्याचबरोबर 2100 रुपये पण कोणत्या महिलाला भेटणार? आता 2100 रुपयामध्ये बरेच सारे लाडक्या बहिणी या योजनेतून अपात्र होणार आहेत. हो, आता तुम्हाला 2100 रुपये तर भेटणार, परंतु त्यामध्ये आता अटी शर्ती लागलेल्या आहेत. आता कोणत्या प्रकारच्या अटी शर्ती आहे? ज्या महिलाच्या घरात चारचाकी वाहन आहे असे महिला या योजनेतून अपात्र होणार आहेत व त्याचबरोबर ज्या महिलांचं उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त आहे अशा महिलासुद्धा या योजनेतून अपात्र होणार आहेत. त्याचबरोबर ज्या महिलांकडे 5 एकरापेक्षा जास्त जमीन आहे अशा महिलासुद्धा या योजनेतून अपात्र होणार आहेत. आता 2100 रुपये तर तुम्हाला भेटणार, परंतु या योजनेतून बरेच सारे लाडके बहीण अपात्र होण्याची दाट शक्यता आहे. आता हे नवीन अपडेटबद्दल तुम्हाला काय वाटते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.